MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला ग्रामदैवत श्री अंबिका देवी नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी. सांगोला शहराचे ग्रामदैवत श्री अंबिका देवी देवस्थान तसेच श्री तुळजाभवानी जुने मंदिर इथं यंदाही नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात व पारंपरिक भक्तिभावानं साजरा होणार आहे. यासाठी देवस्थान समितीकडून धार्मिक, सांस्कृतिक व पारिक पारंपरिक कार्यक्रमाची सविस्तर कार्यक्रम पत्रिका जाहीर करण्यात आली असून सांगोला भरातून व परिसरातील हजारो भाविक या उत्सवात सहभागी होणार आहेत. उत्सवात दररोज पहाटे तीन ते सहा धार्मिक उपासना, दुपारी बारा ते दोन अलंकार पूजा, सायंकाळी चार ते सहा विविध भजनी मंडळाचं सादरीकरण तसेच रात्री सात ते दहा दरम्यान गोंधळगीत, आरती व छबिना अशा कार्यक्रमांचा समावेश असेल. कार्यक्रमाची रूपरेषा: बावीस सप्टेंबर सोमवार उपासना, आरतीसह घटस्थापना सोहळा पार पडणार असून देवी कलशावर विराजमान होईल. यावेळी श्री बसवेश्वर व श्री दत्त भजनी मंडळचे सादरीकरण होणार आहे. तेवीस सप्टेंबर मंगळवार अभिषेक, भोगी पूजा, आरतीनंतर कोल्हापूर श्री महालक्ष्मी अवतार दर्शन, वाघ्या मुरळी कार्यक्रम, श्री मोहन शिर्के आणि विठ्ठल यमाई भजनी मंडळाचे सादरीकरण. चोवीस सप्टेंबर बुधवार रोजी अभिषेक व आरतीनंतर देवीची बैलगाडीमध्ये विराजमान, श्री साई व ब्रह्मचैतन्य भजनी मंडळचं सादरीकरण तसेच पांडुरंग पुसावळे यांचा देवी गायनाचा कार्यक्रम होणार आहे. पंचवीस सप्टेंबर गुरुवार हत्तीवरील देवी अलंकार दर्शन होणार असून रुद्र व विठ्ठल भजनी मंडळ तसेच करण बनकर यांचं गोंधळी गीत सादर केलं जाणार आहे. सव्वीस सप्टेंबर शुक्रवार देवीची नित्योपचार पूजा, आरती, महासरस्वती अलंकार पूजन, गुरुमाऊली भजनी मंडळाचं सादरीकरण व गोंधळ गीत. सत्तावीस सप्टेंबर शनिवार महाकाली अवतार पूजा, कुंकुमार्चन, श्रीराम भजनी मंडळाचे गोंधळी गीत व छबिना. अठ्ठावीस सप्टेंबर रविवार देवीची नित्योपचार पूजा, आरती व विघ्नेश्वरी अलंकार पूजा, जय भवानी व श्री स्वरा भजनी मंडळाचे सादरीकरण. एकोणतीस सप्टेंबर सोमवार अभिषेक व आरतीनंतर नटराज अलंकार पूजन, समर्थ भजनी मंडळाचे गोंधळी गीत. तीस सप्टेंबर मंगळवार महाअष्टमी महत्त्वाचा दिवस, सिंहासन पूजा, महिषासुरमर्दिनी अलंकार पूजन तसेच देवी पान पूजा होईल. रात्री दहा वाजता आरती आणि रात्री बारा वाजता भव्य होम हवन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. एक ऑक्टोबर बुधवार माता अन्नपूर्णा अलंकार पूजन, पानपूजा व छबिन्यासह भक्तांसाठी विशेष धार्मिक वातावरण. दोन ऑक्टोबर गुरुवार अश्वरूढ अलंकार पूजन, सायंकाळी पाच वाजता आरती, रात्री सीमालंघन कार्यक्रम व मध्यरात्री मंचकी निद्रा सोहळा पार पडेल. सहा ऑक्टोबर सोमवार कोजागिरी पौर्णिमा, पहाटे चार वाजता भूपाळी अभिषेक आरती, रात्री आठ वाजता आरतीनंतर दुधाचा प्रसाद वाटप. आठ ऑक्टोबर बुधवार भक्तांच्या उत्साहात गजरात श्री अंबिका देवी पालखी सोहळा निघणार असून या सोहळ्यानं नवरात्रोत्सवाची सांगता होईल.